Maharashtra Maza Marathi News.
प्रस्तुतकर्ता Sunfriend Power Solar Solution Private Limited. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना, झिरो डाऊन पेमेंटवर सौर ऊर्जा संच उपलब्ध. त्वरित आमच्याशी संपर्क साधा. आमचा पत्ता आहे Sunfriend Power Solar Solution Private Limited, UTL Solar Additional Patalganga, MIDC Chavane, पेरूच्या वाडी शेजारी, पोस्ट आपटे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. एकदा भेट अवश्य द्या.
नमस्कार, मी कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज. आज आपण आलो पाताळगंगा MIDC रसायनी येथे. सनफ्रेड पॉवर सोलर सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक आहेत गुणित पाटील. आपण यांच्याकडे आलेलो आहोत. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना म्हणजे काय आणि नागरिकांचा कसा नेमका फायदा होतो हे आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. साहेब नमस्ते.
नमस्कार आणि धन्यवाद. महाराष्ट्र माझा मराठी न्यूज चॅनलमधून मला महाराष्ट्रातील लोकांशी बोलण्याची जी संधी मिळाली यासाठी मी आपले आणि आपल्या चॅनलचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
साहेब, सर्वात आधी मला सांगाल का सनफ्रेड पॉवर सोलर सोल्युशन ही कंपनी नेमकं काय काम करते?
हो, नक्कीच. आमची कंपनी 2012 पासून सौर ऊर्जा क्षेत्रात कार्यरत आहे. आमचे ध्येय म्हणजे प्रत्येक घरात सूर्य आणणे आणि वीजमुक्त भारत घडवणे आहे. आमचे घरगुती, व्यावसायिक, औद्योगिक आणि सौर प्रकल्पावर काम करतो आम्ही.
साहेब, प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजना म्हणजे नेमकं काय?
ही भारत सरकारची योजना आहे. त्यामधून आपल्या नागरिकांना घरावरती सौर पॅनल बसवून मोफत वीज वापरता येईल.
सर, ग्राहकांना या योजनेत किती अनुदान मिळतं?
ग्राहकांना सरकारकडून 1 किलोवॅटसाठी 30,000, 2 किलोवॅटसाठी 60,000, 3 किलोवॅट करता 78,000 सबसिडी मिळते. त्याचसोबत गृहसंस्थान किंवा सोसायटी यांना प्रति किलोवॅट 18,000 सबसिडी मिळते. सरकारकडून हे अनुदान थेट बँक खात्यात जमा केलं जातं आणि ग्राहकाला झिरो डाऊन पेमेंटमध्ये सिस्टम बसवता येते.
हे ऐकून मला फार छान वाटलं, पण सुरुवातीला काही ग्राहकांना काही रक्कम भरावी लागते का?
नाही, हीच तर सगळ्यात मोठी सुविधा आहे. ही योजना झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध आहे. ग्राहकांना SBI, Bank of Maharashtra, Bank of India ह्या बँकांकडून कमी व्याजदरात कर्ज मिळतं आणि वीज बिलातून होणाऱ्या बचतीमधूनच हे हप्ते भरायचे आहेत.
पण मी म्हणतो साहेब, जर ग्राहकांना काही अडचण आली बँकेमध्ये तर तुम्ही सहकार्य करणार का?
सर्वोपरी आम्ही सहकार्य केलं जातं आणि आमच्या ऑफिसमधून, बॅकएंड टीम मधून तुम्हाला जी काही सुविधा किंवा काही अडचण येत असतील त्यावर वेळोवेळी तुम्हाला मार्ग सुचवले जातील.
सर, सोलर पॅनल किती टिकतो आणि त्याचा मेंटेनन्स कसा असतो?
बघायला गेलं तर सोलार पॅनलची जी वॉरंटी आहे ती 27 वर्ष आहे. त्यामुळे 80% EPCNC मध्ये सोलार प्रोजेक्ट काम करतात. इथून पुढे 27 वर्ष तुमच्या 80% तुमचा प्रोजेक्ट काम करणार आहे. तर आपण एक्झाम्पल 600 वॅटचा पॅनल टाकला तर इथून पुढे 27व्या वर्षापर्यंत तो 500 वॅटपर्यंत काम करत असेल. त्याची इफिशियन्सी चांगली राहते. आणि इन्व्हर्टर जो आहे त्याची 10 वर्षाची वॉरंटी आहे, पीस टू पीस रिप्लेसमेंट आहे. त्याच्यामुळे जो पूर्ण सिस्टमचा आपण जर ROI काढायला गेलो तर 10 वर्ष आपल्याला सिस्टममध्ये काहीच खर्च नाही आहे. आणि आमच्या सनफ्रेंड पॉवर सोलार कंपनीकडून आपल्याला 10 वर्षाची सर्व्हिसही मोफत दिली जाते.
साहेब, या योजनेचा पर्यावरणावर काही परिणाम होतो का?
नाही, सौर ऊर्जा वापरल्याने कार्बनचे जे उत्सर्जन आहे ते मोठ्या प्रमाणात कमी होतं. एक 3 किलोवॅटची सिस्टम दरवर्षी 4 टन कार्बन डायऑक्साईड वाचवते. म्हणजेच आपण एक झाड लावल्यासारखं आहे, म्हणजे पर्यावरणासाठी पूरक आहे.
साहेब, ग्राहकांना ही योजना घ्यायची असेल त्याची प्रोसेस काय आहे?
खूप सोपे आहे. ग्राहक आमच्याशी पहिले तर संपर्क साधतात, त्यानंतर आम्ही त्यांच्या घरी जाऊन सर्वे करतो. सर्वेमध्ये आम्हाला कुठे इन्स्टॉलेशन करायचं आहे, पॅनलची जागा, इन्व्हर्टरची जागा हे आम्ही ग्राहकासोबत बसून पक्के करतो. त्यानंतर आम्ही त्यांना बँक लोन हवे असेल तर बँकेची प्रोसिजर पूर्ण करून देतो. त्यासोबत ज्या महावितरणच्या मंजुरी लागतात त्यालाही आम्ही पूर्णपणे कोणत्याही ग्राहकाला त्रास न देता आम्ही पूर्ण करून घेतो. त्यासाठी आम्हाला अत्यावश्यक म्हणजे लाईट बिल आणि आधार कार्ड हे जे कागदपत्र आहेत ते आम्हाला द्यावे लागतात. आम्ही पूर्णपणे ग्राहकाला कोणत्या प्रकारचा त्रास न होता आम्ही त्या गोष्टी त्यांना पुरवतो आणि तेही घरपोच.
अच्छा, म्हणजे ग्राहकांनी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला, संपर्क साधला तर बाकीची सगळी प्रोसिजर तुम्ही पूर्ण करून देणार.
हा, आमची बॅकएंड टीम सोबत आम्ही सगळं पूर्ण करून देणार.
साहेब, सनफ्रेड पॉवर सोलर सोल्युशन याचे वैशिष्ट्य काय आहे?
आम्ही UTL सोलरचे अधिकृत डिस्ट्रीब्युटर आहोत. आमच्याकडे अनुभवी टीम, दर्जेदार उपकरणे आणि जलद सेवा आहे. ग्राहकांना समाधान आणि दीर्घकाल नातं हीच आमची ओळख आहे.
साहेब, भविष्यासाठी तुमच्या कंपनीचे काही उद्दिष्ट आहेत का?
हा ना, आमचे असे ध्येय आहेत की आम्ही महाराष्ट्रातील प्रत्येक घरोघरी सोलार ऊर्जा प्लांट बसवलेले असतील आणि तुम्हालाही दिसेल की आम्ही ग्रामीण भागातही मागासवर्गीय जे पाडे गावं आहेत त्यांच्यामध्ये आम्ही ज्या मोफत वीज योजना आहेत त्या राबवणार आहोत आणि हरित भारताच्या निर्मितीमध्ये आम्ही योगदान आमचं देणार आहोत.
साहेब, सर्वसामान्य माणसासाठी किती किलो वॅटचा सोलर प्लॅनची आवश्यकता असते?
सर्वसामान्य माणसाला 3 किलोवॅट पुरेसा होतो. त्यामध्ये आपल्याला महिन्याला 300 ते 350 युनिट भेटतात. 350 युनिटमध्ये आपण घरातील AC, fridge, light, fan, TV, geyser या गोष्टी जे उपकरणे आहेत ते आपण बिनधास्त चालू शकतो झिरो लाईट बिलमध्ये.
अरे बापरे, मग सर्वसामान्य माणसासाठी आनंदाची गोष्ट आहे.
हो, ते झिरो डाऊन पेमेंटमध्ये.
तर तुम्ही आता आम्हाला घरगुती सोलर प्लॅनबद्दल माहिती दिली, म्हणजे सोसायटीमध्ये जे लोक राहतात त्यांच्यासाठी काय?
सोसायटीमध्ये जे लोक राहतात त्यांना सर्वसामान्य जे आपण योजना दिली आहे तीच योजना आहे. 1 किलोवॅटला 30,000, 2 किलोवॅटला 60,000, 3 किलोवॅटला 78,000.
त्या व्यतिरिक्त त्यांनी 5-6 किलोवॅटला त्यांना 78,000 सबसिडी मिळणार आहे. त्यासोबतच त्यांना सोसायटीमध्ये कॉमन मीटर असतात, जे लिफ्टसाठी, स्टेअरकेसच्या लाईटसाठी वापरतात. त्याचं जो बिल आहे तो त्या बिलाकरताही ते सोलार सिस्टम बसवू शकतात. त्यामध्ये त्यांना प्रति किलोवॅट 18,000 सबसिडी आहे. तर पाहायला गेलं तर साधारणतः 90 लाखापर्यंत त्यांना सबसिडी मिळते, म्हणजे 500 किलोवॅट पर्यंत. या माध्यमातून जर त्यांनी योजना राबवली तर त्यांचा जो सोसायटीचा मेंटेनन्स आहे तो जवळजवळ 50% ते कमी करू शकतील.
साहेब, दिवसा आणि रात्री जर लाईट गेली तर तुमचा सोलर प्लांट कसा काम करता?
दिवसा किंवा रात्री जर लाईट गेली आपली तर घरामध्ये इन्व्हर्टर असतं, ते इन्व्हर्टर मधून तुम्हाला घरामध्ये सप्लाय दिली जाईल. जर आपल्याकडे हायब्रिड सोलार सिस्टम असेल तर त्या सोलार सिस्टम मधून तुमच्या घरातले जे काही उपकरणे आहेत ते चालवली जातात.
म्हणजे लाईट गेल्यानंतर सिस्टम काम नाही करत असं का?
कारण जी लाईट जाते ती एखादी डिस्कॉम आहे, ती मेंटेनन्स करताच लाईट जो विद्युत प्रवाह आहे तो थांबवला जातो. याच्यामधून असं आहे की सोलार सिस्टम मधून इम्पोर्ट एक्सपोर्ट केलं जातं. इम्पोर्ट एक्सपोर्टच्या वेळी सोलारचा जो करंट आहे तो रिव्हर्स इलेक्ट्रिसिटीकडे बोर्डाकडे पाठवला जातो. यामध्ये एक मोठा ऍक्सिडेंट होऊ शकतो. याची खबरदारीमध्ये इन्व्हर्टरला एक रिव्हर्स करंट प्रोटेक्शन दिलेलं असतं, त्याच्यामुळे विद्युत प्रवाह थांबला जातो.
साहेब, याच्या काही उपाययोजना आहेत का? कारण ग्रामीण भागामध्ये सारखीच लाईट जाते.
होय, आहे ना. आपण हायब्रिड सोलार सिस्टम बसवू शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला बॅटरी बँक ही दिली जाते, ज्यामुळे तुमचा विद्युत प्रवाह थांबला जाणार नाही आणि तुमच्या घरातले जे उपकरण आहेत ते सतत सुरू राहतील.
साहेब, आतापर्यंत किती ग्राहक झालेत?
आतापर्यंत आमचे 10,000 प्लस ग्राहक झालेले आहेत आणि आता या दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर आमच्या इथे 1000 प्लस अर्ज आलेले आहेत, जे या योजनेसाठी PM Surya Ghar योजनेसाठी दाखल केलेले आहेत.
म्हणजे तुमच्याकडे ग्राहकांचा ओघ वाढतच चाललाय.
होय, नक्कीच. कारण झिरो डाऊन पेमेंट आणि जो वाढता लाईट बिल आहे त्यापासून मुक्ती मिळत आहे कस्टमरला.
म्हणजे ग्राहकांसाठी चांगली स्कीम आहे ही.
होय, नक्कीच.
साहेब, तुम्ही जनतेला काय संदेश द्याल?
आपलं घर सूर्यघर बनवा, वीज बिल कमी करा आणि पर्यावरणाचे रक्षण करा. ही योजना फक्त वीज बचतीसाठी नाही तर देशाच्या भविष्यासाठी आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही Sunfront power solar solution private limited कंपनीला संपर्क करू शकता. आमचे नंबर आहेत 8999242181 आणि दुसरा एक क्रमांक आहे 7058897910.
धन्यवाद सर, आपण दिलेली माहिती अत्यंत उपयुक्त आहे. प्रेक्षक, तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि आपल्या घराला सूर्यघर बनवा. पुढच्या भागात आपण भेटूया, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
सोलार सिस्टम जी आहे ती आपली इलेक्ट्रिसिटी सोबत आपलं वीज बिल झिरो होण्यासाठी मदत करते. ऑफग्रिड सोलार सिस्टम आहे ते आपण जिथे लाईट नाही, ते 3 ते 4 तासापेक्षा जास्त लोड शेडिंग असते, अशा ठिकाणी आपण ऑफग्रिड सोलार सिस्टम वापरतो. आपलं वीज बिल झिरो करायचं असेल आणि आपल्याकडे सारखी विद्युत प्रवाहही जात असेल किंवा लोड शेडिंग होत असेल तर आपण हायब्रिड सिस्टम वापरतो. तुम्हाला जर आमच्या पत्त्यावर यायचं असेल तर तुम्ही पनवेलमधून येत असाल तर सावला आपल्या रोडने तुम्ही रसायनी पाताळगंगा MIDC मध्ये येऊ शकता. तुम्ही जर पेनवरून येत असाल तर खारपाडा एक्झिट घेऊन तुम्ही पाताळगंगा MIDC मध्ये येऊ शकता. उरणवरून येणारे जे नागरिक आहेत तेही खारपाड्यावरून एक्झिट घेऊन येऊ शकतात पाताळगंगा MIDC मध्ये. तसेच पुण्यावरून जर काही ग्राहक येत असतील तर ते खोपोली खालापूर एक्झिट घेऊन खोपोली मार्गे पाताळगंगा MIDC मधून इथे येऊ शकता.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र Maza Marathi News.